भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या जीवनावर आधारित आनंदी गोपाळ या चित्रपटात एक संवाद आहे. संसार उरकता येत नाही, संसारात जीव ओतावा लागतो. homemakers या खऱ्या अर्थानं संसारात जीव ओतत असतात. त्यामुळेच तमाम होममेकर्सच्या कार्याला सलाम करण्यासाठी Crescent Mutual Fund Distributors यंदा सलग दुसऱ्या वर्षी homemakers day साजरा करतायत. 15 नोव्हेंबर 2024 रोजी साजरा होत असलेल्या या आगळ्या वेगळ्या सेलिब्रेशनविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं तसंच होममेकर्सचंही अगदी मनापासून स्वागत. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्यासोबत आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
नमस्कार निरंजन, मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
एकदम बढिया. आणि मला वाटतं की तुम्ही प्रचंड गडबडीत पण आहात आणि या गडबडीचं एक मुख्य कारण म्हणजे पुढच्या महिन्यात येत असलेला homemaker's day हे पण आहे.
येस, नक्कीच हे कारण आहे. दिवाळीचा सीझन येतोय, homemakers day आमचा येतोय, त्यामुळे आनंदाचं वातावरण सगळ्या ऑफिसमध्ये आहे आणि उत्साह असा संचारलेला आहे आणि जोरदार सगळी कामं करतायत.
वा वा. तर या homemakers डे विषयीच आपण आज खास गप्पा मारणार आहोत. मला सांगा की यंदा सलग दुसऱ्या वर्षी क्रिसेंट homemakers day साजरा करतंय, तर हा दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश कोणता आहे?
कसं आहे निरंजनजी, की आपण मागच्या वेळी बोललो होतो की homemakers day आपण का साजरा करतोय. म्हणजे जनरली भारतामध्ये किंवा जगभरात Father's Day, Mother's Day, Daughters Day, Sons Day, Men's Day सगळे डे साजरे होतात, परंतु गृहिणी दिवस असंही आपण ह्याला म्हणू शकतो, homemaker डे असा डे हा भारतात साजरा होत नाही. परदेशी अमेरिकेत हा गेली 150 वर्ष साजरा होतोय आणि भारतात हा साजरा व्हावा हा एक ग्रॅटिट्यूड आहे हा त्या होममेकरबद्दलचा, असं कुठेतरी भूषणवाणी म्हणून मी स्वतः क्रिसंटला स्वतः कायम मनात वाटत राहिलेलं आहे.
बरं,
आणि समाजाचं आपण काहीतरी कायम देणं लागत असतो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. त्या सोसायटीला आपण जे काही उत्तम कमवतोय, आपण जे चांगलं काम करतोय, त्या उद्देशातून आपल्याला जे काही त्याला परत रिटर्न करता येते, समाजाला जे काही परत रिटर्न करता येते, त्याचं हे किंबहुना माध्यम असावं homemakers day. आणि तोच तो ग्रॅटिट्यूड आहे तो त्या लेडीजबद्दलचा, त्या होममेकरबद्दलचा. आणि हा कायम आपण डे म्हणून साजरा करत राहू. 3 नोव्हेंबर हा जागतिक homemaker डे आहे. आपण मागच्या वर्षी पहिल्यांदा भारतात homemakers day हा 3 नोव्हेंबरला साजरा केला. यावर्षी दिवाळी असल्याकारणानं त्या दिवशी तो साजरा करण्यात येणार नाही आहे, परंतु 15 नोव्हेंबरला आपण हा साजरा करण्याचं ठरवलेलं आहे.
थोडं मला अजून सांगता, 15 नोव्हेंबरला आपण करतोय, कुठे होणार आहे नेमका हा आणि काय स्थळ कुठलं आहे?
बेसिकली हा दादासाहेब दरोडे सभागृह, BMCC road किंवा BMCC कॉलेजच्या बाजूला हा homemakers day आपण सेलिब्रेट करतोय. ठिकाण तेच आहे मागच्या वर्षीचं, परंतु उत्तम जेवणाची क्वालिटी आणि पुरेपूर आनंद, वेळेचं कुठलंही बंधन नाही, असं सगळं गणित आमचं त्या हॉलबरोबर जुळलेलं असल्यामुळे आम्ही दादासाहेब दरोडे हेच ठिकाण किंवा हेच कार्यक्रमाचं ठिकाण असावं असं फायनल केलेलं आहे.
ओके. गेल्या वर्षी मी अटेंड केलेला homemakers day माझ्या काय म्हणू आपण वर्किंग वुमन आणि homemaker सोबत, तर तो अनुभव अतिशय उत्तम होता. तर गेल्या वर्षीच्या homemakers डेच्या तुलनेत यंदाच्या कार्यक्रमात कोणती नवीन वैशिष्ट्य असतील असं आपण म्हणू शकतो?
गेल्या वर्षी जसं आपण कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने केली तशीच आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात करू. पुस्तक प्रकाशन आपण केलेलं होतं, तर तेच पुस्तक प्रकाशन आपण परत करणार आहोत. नव्यानं पुस्तक आपल्याला विषय आपण छेडलेला आहे homemakers day हा, तर नव्यानं homemakers ला स्वतःला कळावी याच्या दृष्टिकोनातून एका पुस्तकाची मांडणी करण्यात येत आहे आणि डेफिनेटली त्याच्यात तुमचा पार्ट असणारच आहे. हा विषय आपल्याला मांडायचाच आहे. सो त्यानिमित्ताने परत तुम्ही सेकंड homemaker डेला असणारच आहात. सो पुस्तक प्रकाशन हा एक त्यातला पार्ट असेल. त्यानंतर वेगवेगळे आपण वक्ते इथे बोलवतो. ही वेगवेगळ्या व्यवसायातली मंडळी असतात, वेगवेगळ्या समाजात काम केलेली मंडळी असतात, किंबहुना या सगळ्या महिला असतात. तर होममेकर्सला एक मोटिवेशन त्यांच्या कामातून मिळावं किंवा त्यांनी केलेल्या कामाच्या पावतीतून मिळावं हा एक त्यातला उद्देश. होममेकर्सने या सगळ्या येणाऱ्या वक्त्यांकडून चांगला संदेश घ्यावा. होममेकर्सने या सगळ्या येणाऱ्या वक्त्यांनी जे काही कामं केलेली आहेत त्यांच्या आयुष्यात, समाजासाठी केलेली आहेत, स्वतःसाठी केलेली आहेत, स्वतः उभं राहण्यासाठी केली आहेत, स्वतःच्या करिअरसाठी केलेली आहेत, यातून त्यांना नवनवीन ऑपॉर्च्युनिटीज कळाव्यात आणि त्या homemaker ने, त्या गृहिणीने स्वतःकडे नव्यानं बघावं अशा उद्देशाने हा homemakers day म्हणून ते 3 ते 4 वक्ते आपण अरेंज करत असतो. सो ते असतील. आणि शेवट सगळ्या होममेकर्सला गेम्स भरपूर असणार आहेत. आपण शेवटी दांडियाचं पण प्रयोजन करणार आहोत असं डोक्यात आहेत. जागा किती, वेळ किती ह्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी ठरतील. सो एकंदरीतच हा पूर्ण दिवस हा वैविध्यतेने भरलेला असेल, आनंदाने भरलेला असेल आणि तिथे आल्यानंतर दिवस आपला वाया जाणार नाही याची पूर्ण काळजी क्रिसंटची पूर्ण होममेकर्सची टीम, होममेकर्ससाठी असणारी टीम, किंबहुना सगळे मेल लोकं देखील म्हणजे पुरुष मंडळी देखील जोमानं ह्या कार्यक्रमाची तयारी करतायत. आणि असा हा वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम अरेंज करण्याचा प्रयत्न क्रिसंटने मागच्या वर्षी केला आहे. त्याची उंची ही वाढवली आहे आणि यावर्षी देखील त्या उंचीला गाठावं, किंबहुना त्या उंचीपेक्षा जास्त मोठा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम करावा असं क्रिसंट आणि भूषणवाणींच्या डोक्यात आहे.
वा.
क्रिसेंटची सगळी वुमन ब्रिगेड आत्ता सध्या मग्न आहे होममेकर्स डेच्या नियोजनात, तर त्यांच्याशी पण आपण या पुढच्या एपिसोडमध्ये खास गप्पा मारणार आहोत. तर आत्ता तुम्ही होममेकर्स डेची थोडक्यात रूपरेषा सांगितलीत, तरी आणखी काही तुम्हाला मुद्दे ॲड करायला आवडतील सर?
सो थोडक्यात कसं आहे की आपण कार्यक्रमाचं स्वरूप सगळं डिझाईन करताना वेगवेगळ्या लोकांशी याच्याबद्दल चर्चा करतो. वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करतो असं म्हणताना स्पेसिफिकली लेडीज की ज्यांनी वेगवेगळ्या आघाड्यांवर चांगली कामं केलेली आहेत, त्यांना या दिवसाचं महत्त्व काय आहे किंवा क्रिसंटला homemaker's day का साजरा करायचा आहे या सगळ्याविषयी माहिती देऊन मग त्यांच्याशी सगळी चर्चा करून सल्लामसलत करून मग त्यांची या कार्यक्रमाला कशी उपस्थिती असू शकेल असा थोडासा अंदाज घेऊन मग असे वक्ते किंवा अशा लेडीज आपण तिथे बोलवतो. ओके. त्यानंतर म्हणजे आता थोडंसं मागच्या होममेकर्स डेचा इथे संदर्भ आपल्याला घ्यायला हरकत नाही की मागच्या होममेकर्स डेला आपण जसं मी मगाशी सांगितलं की आपण एक पुस्तकाचं प्रकाशन केलेलंच होतं. त्याचबरोबर आपल्या पहिल्या स्पीकर ज्या होत्या, ज्या प्रतीक्षा तोंडवलकर, ज्या SBIमध्ये जनरल मॅनेजर होत्या, ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची करिअरची सुरुवात ही वॉटर गर्ल म्हणून केली, पाणी देणारी कर्मचारिका. तिथपासून त्यांचा प्रवास हा जनरल मॅनेजरपर्यंतचा कसा होता, म्हणजे एक homemaker ठरवलं तर काय करू शकते ह्याचं उत्तम उदाहरण त्या होत्या. त्यानंतर रुमादेवी यांना आपण, डॉक्टर रुमादेवी यांना आपण राजस्थानवरून बोलवलेलं होतं. त्या 40,000 महिलांचं कुटुंब चालवतात. आज 40,000 महिलांचं कुटुंब म्हणजे ऑलमोस्ट 1,60,000 लोकांचं कुटुंब झालं निरंजनजी, कारण एका कुटुंबात 4 लोकं असतात. तर अशी एक महिला कमी शिक्षित असून देखील ती महिलांसाठी लढतीये, त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी लढतीये, जगाच्या पटलावर त्या महिलांचा व्यवसाय कसा उमटेल याच्यासाठी प्रयत्न करतीये, ज्यांना राष्ट्रपती पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेलं होतं. सो अशा महिलेला आपण स्पीकर म्हणून बोलवलेलं होतं. आणि डेफिनेटली एखादी कलाकार आपण ह्याच्यात बोलवत असतो की दिवस हा हास्यविनोदाने भरलेला असावा असं देखील क्रिसंटला किंवा क्रिसंटच्या पूर्ण होम ब्रिगेड किंवा काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना वाटतं. आणि म्हणून आम्ही अशीही एखादी महिला तिथे आमंत्रित करतो जी हास्यविनोदाने त्या पूर्ण दिवसाला म्हणजे घुमवते असं आपण म्हणू शकतो. वेगवेगळे गेम्स आपण इथे अरेंज करतो. टिपिकल गेम्स हे नसतात, वेगवेगळे नाविन्यपूर्ण गेम्स असतात ज्याच्यातून त्यांना वेगवेगळ्या ट्रिक्स या आपण कशा देऊ शकू, मेसेजेस कसे पास ऑन करू शकू. आणि एक महत्त्वाची गोष्ट की मागच्या homemaker डेमध्ये आपण ओव्हरऑलच जसं क्रिसंटचं काम आहे की क्रिसंट हे इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सीमध्ये, फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये काम करतं, तर एक homemaker फायनान्स या विषयावर कसं लक्ष केंद्रित करू शकते किंवा तिने कसा विचार केला पाहिजे याच्याविषयी या homemaker डेमध्ये मांडणी होणार आहे. मागच्या वर्षी आपण ती काही केलेली नव्हती, पण ती प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात असणार आहे, साधारण एक 15 मिनटं ते अर्धा तास. बाकी पूर्ण दिवस हा होममेकर्स डेने स्वतःसाठी जगायचं आहे. आणि मी जसं दरवेळी सांगत आलो आहे निरंजन, जेव्हा जेव्हा आपण homemakers रिलेटेड काही बोललेलो असू किंवा पूर्वीचे आपण होममेकर्सचे जे पॉडकास्ट केलेले आहे, हा ग्रॅटिट्यूड आहे हा जो त्या homemaker ला दिला गेला पाहिजे आणि हे अगदी मनापासून क्रिसंट हा विचार करत आहे.
वा, फायनान्सचा आत्ता तुम्ही उल्लेख केलात होममेकर्सच्या, तर होममेकर्सचा आर्थिक स्वातंत्र्य हा एक खरोखर महत्त्वाचा पण दुर्लक्षित असा विषय ठरतो. तर या संदर्भात कार्यक्रमात तुम्ही म्हटलं तसं एक सेशन असणार आहे, तर याशिवाय आणखी काय जनजागृती करण्याचा प्रयत्न आहे?
बेसिकली कसं आहे की मागच्या वेळी आपण homemakers day केला, त्यानंतर आपण बऱ्याच त्या होममेकर्सला ग्रॅज्युअली कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला की त्यांचं ओव्हरऑल फायनान्शियल कंडिशन कशी आहे किंवा काय त्या थॉट प्रोसेस, जेव्हा घराचं फायनान्सचा विचार येतो तेव्हा त्या काय विचार मांडतात किंवा काय विचार करतात, असं सगळं कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला. आपण त्यांना चांगलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. आता इंडिव्हिज्युअली प्रत्येकाशी कनेक्ट करणं थोडंसं अवघड आहे, परंतु तरीही म्हणूनच आपण ह्या होममेकर्स डेला त्या पूर्ण दिवसातला एक अर्धा तास पाऊण तास या विषयासाठी राखून ठेवलेला आहे, जेणेकरून त्यांना आर्थिक स्वातंत्र्य आणि त्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या गोष्टी या समजाव्यात, वेगवेगळ्या गोष्टींचा विचार त्यांना करता यावा. आणि मी homemaker आहे म्हणून मी आर्थिक विषयात लक्ष नाही घातलं पाहिजे, हा जो विचार कुठेतरी भारतीय महिलांमध्ये असतो तो विचार बाजूला पडला पाहिजे आणि तिने स्वतःनेही आर्थिक सक्षम देखील झालं पाहिजे. ॲट the same time कुटुंबासाठी आर्थिक भार हा आपण कसा उचलू शकू आणि छोट्या छोट्या योजनांमधून आपण कुटुंबाला आर्थिक संरक्षण कसं देऊ शकू, म्हणजे ती कुटुंबाचं इनडायरेक्टली प्रत्येक अँगलने संरक्षण करत असते, जरी ती homemaker असली तरी, तसंच तिने आर्थिक संरक्षण देखील करावं, हा देखील एक महत्त्वाचा मेसेज आपल्याला होममेकर डेमधून द्यायचा आहे आणि ती जनजागृती व्हावी म्हणून देखील या कार्यक्रमाचं एक प्रयोजन आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण निरंजन कसं आहे की सेबीसुद्धा वुमन एम्पॉवरमेंटमध्ये बरंच काम करते, AMFI association of mutual fund in India he woman एम्पॉवरमेंटसाठी काम करते, सेंट्रल गव्हर्नमेंट वुमन एम्पॉवरमेंटसाठी खूप काम करते. तर क्रिसंटने सुद्धा स्वतः थोडासा खारीचा वाटा उचलावा असं मला कायम वाटतं आणि म्हणूनच या दिवसाचं प्रयोजन नियोजन हे आहे.
परफेक्ट. तुमच्या मते कोणत्या महिलांनी होममेकर्स डेसाठी आवर्जून वेळ हा काढायला हवा?
सो कसं आहे निरंजन की प्रत्येक लेडी ही homemaker आहे, म्हणजे ती ऑफिसला जात असेल किंवा नसेल, कारण जरी ऑफिसला जात असेल तरी ती कुटुंबाची जबाबदारी टाळत नाही आणि ती ऑफिसला जात नसेल तर ती पूर्ण दिवस त्या दिवसाचं नियोजन ही उत्तमरित्या homemaker म्हणून करते. सो माझ्या दृष्टीने प्रत्येक लेडी ही homemaker आहे.
असं काही आपण कुठेही कंपल्शन केलं नाही की ती जर ऑफिसला जात असेल तर तिने त्या homemaker डेला येऊ <laughs> नये, असं कंपल्शन काही केलेलं नाही आहे. किंबहुना प्रत्येक महिलेने या homemaker डेचा पार्ट व्हायला हरकत नाही, कारण every woman is a homemaker. Okay, so कारण पहिलं प्रायोरिटी तिची घरालाच आहे आणि घर हे म्हणजे घराच्या भोवती तिचा सगळा वेळ हा फिरत असतो. म्हणजे तिचं ऑफिसमध्ये जरी ती काम करत असेल तर निम्मं लक्ष हे घराकडे असतं. घरी आल्यानंतर घराचा पूर्ण विचार होतो. सो कायम इनडायरेक्टली ती पूर्ण दिवस घराचाच विचार करत असते. सो प्रत्येक महिला ही homemaker आहे, त्यामुळे प्रत्येकीने सहभागी व्हायला हरकत नाही. त्यांच्या आनंदासाठीचाच हा दिवस आहे. आणि जसं मी गेल्या प्रश्नातही काही सांगितलं की हा ग्रॅटिट्यूड आहे, हा त्या लेडीला मिळावा, हा प्रामाणिक उद्देश ठेवून क्रिसेंट हा डे सेलिब्रेट करते. So welcome to all homemakers, they may working or they may not working.
मला वाटतं हा अँगल खूप इंटरेस्टिंग पण आहे आणि महत्त्वाचा पण आहे, जो तुम्ही आत्ता एक्सप्लेन केलात की वर्किंग वुमन या पण घराची उत्तम जबाबदारी आणि ती जिव्हाळ्याने सांभाळत असतात, तर त्याच्यामुळे सगळ्या महिला या welcome आहेत या होममेकर्स डेमध्ये. होममेकर्स डेमध्ये क्रिसेंटच्या जर सहभागी व्हायचा असेल तर नेमकी नावनोंदणी कशी करायची?
Homemakers डेमध्ये नावनोंदणी करण्याची सोपी एक पद्धत आम्ही ठेवलेली आहे निरंजन. एक गुगल फॉर्म आपण केलेला आहे, त्यानंतर एक स्कॅन कोड आपण बनवलेला आहे. तो कोड स्कॅन करून आपलं रजिस्ट्रेशन आपण नोंदवायचं आहे. आपण किती महिला येणार आहात, आपलं नाव, पत्ता, ईमेल ID या 2-3 गोष्टी रजिस्टर करून आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. साधारण पूर्ण दिवसाची विभागणी आम्ही केलेली आहे. 9:15 ते 9:30च्या दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात होईल, ते साधारण 5:30पर्यंत हा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम हा असेल. इथे आपण सकाळी आल्यानंतर चहा देणार आहोत, चहा किंवा कॉफी ज्याला जे प्रिफरेबल असेल ते. त्यानंतर दुपारच्या वेळात व्यवस्थित लंच हे असणार आहे आणि संध्याकाळी जाण्यापूर्वी हाय टी हे असणार आहे. सो आणि हे सगळं करताना कुठेही रजिस्ट्रेशनची कॉस्ट आपण घेत नाही आहोत. हा सगळा खर्च हा क्रिसेंट स्वतः पेलवतीये आणि आनंदाने हा दिवस साजरा व्हावा याच्यासाठी प्रयत्नशील आहे, प्रयत्नशील भविष्यात देखील राहील. प्रत्येक होममेकरने सहभागी व्हावं, वर्किंग असेल नॉन वर्किंग असेल तरीही या कार्यक्रमाला यायला हरकत नाही. आनंदपूर्ण घ्यावा, दिवसाचा पूर्ण पुरेपूर आनंद लुटावा, आपलं माहेरपण जगावं, माहेरवाशिणीने माहेरपण जगावं, हा खरोखरीच प्रामाणिक उद्देश घेऊन क्रिसेंट हा homemaker डे साजरा करतोय. तर मोठ्या संख्येने उपस्थित राहा येणाऱ्या होममेकर्स डेला 15 नोव्हेंबर 2024 रोजी.
येस, या संपूर्ण एपिसोडमध्ये भूषण तुम्ही जी रूपरेषा उलगडलेली आहे होममेकर्स डेची आणि जे नियोजन सध्या सुरू आहे तुमच्या ऑफिसमध्ये ते बघता हा दुसरा homemaker's day ही अतिशय उत्तम प्रकारे पार पडेल, त्यालाही भरभरून प्रतिसाद मिळेल यात मला तरी काही शंका वाटत नाहीये. सगळ्या होममेकर्सला अपील आहे की या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही तो गुगल फॉर्म जो आत्ता भूषण यांनी सांगितला तो देतोय आहे, त्याची लिंक, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो गुगल फॉर्म भरून सबमिट करू शकता आणि नावनोंदणी करू शकता. याशिवाय पण तुम्हाला काही शंका असतील तर एक नंबर सांगतो, त्याच्यावर तुम्ही क्रिसेंटला संपर्क साधू शकता. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. बाकी हा एपिसोड आवडला असेल तसंच हा पॉडकास्ट तुम्ही या आधीचे एपिसोड ऐकले असतील तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स क्रिएटची 2024ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही याची कृपया नोंद घ्यावी.